असं म्हणतात वर्ध्याला अरे आहे ना मी तुमच्या सोबतच आहे तुमचाच आहे मी वर्ध्याला आले होते आणि एक अभंग म्हणून गेले कारण चैत्य एकादशी होती त्याने अभंग म्हटला रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी कोणी त्यांना लिहून दिला होता मला माहिती नाही पण हा माझा विठ्ठल माझ्या समोर बसलेला आहे हे त्याचं रूप आहे आणि मोदीजी याच रूप बघा आणि हा आनंदात आहे की ते बघा आणि याच सुख पहिलं बघा तुमचं सुख नंतर बघा आजपर्यंत आम्ही दहा वर्ष तुमच्या सुखासाठी झटलो आणि पदरामध्ये धोंडे दो, पडले अनिल देशमुखांनी त्यांची संपूर्ण कहाणी सांगितली संजय सिंग जी आपने बी देशामध्ये चाललेले मी का उभा राहिलो यांच्या विरुद्ध अरे गद्दारांना पन्नास खोके मिळाले मी जर गेलो असतो मला किती मिळाले असते पण मला ते खोके नको आहेत मला हे माझं वैभव आहे हे माझं ऐश्वर आहे आणि मोदीजी तुम्ही किती प्रयत्न केला तरी याच्यावरती तुमचा जीएसटी लागू नाही होऊ शकत आजपर्यंत तुम्ही अनेक अत्यंत वाईट प्रकाराने राजकारण केलं आजपर्यंत कधी देशामध्ये असं वातावरण निर्माण नव्हतं झालं जे जा आज तुम्ही केलेलं आहे मी काय धर्माचा प्रचार करायला आलेलो नाही पण हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तुम्ही ज्याला म्हणतायत तुम्ही संपूर्ण जगामध्ये भारत देश आणि हिंदुत्व बदनाम करून टाकलेला आहात ज्या पद्धतीने तुम्ही एकेकाला तुरुंगात टाकता आहात अरविंद केजरीवालना टाकलं हेमंत सोरेननं टाकलात जगामध्ये देशाची बदनामी झाली आणि संपूर्ण देशात ही जी एक जुलमशाही चाललेली आहे संविधान बदलण्याच्या यांची स्वप्न पडलेली आहेत घटना बदलणार मग आम्ही काय नुसते नाकर्त्यासारखे बघत बसणार मी आजपर्यंत कधी वर्धा लोकसभेमध्ये आलो नव्हतो हो कारण वर्धा लोकसभा आम्ही कधी लढलोच नव्हतो हो मित्रपक्षाला दिली होती आज मी पुन्हा मित्रपक्षालाच जागा दिली पण मित्र विजयी करण्यासाठी स्वतः या वर्धामध्ये आलेलो आहे आणि अमरजी माझ्यानंतर तुम्हाला बोलावंच लागेल माझ्यानंतर बोलावंच लागेल कारण यांच्या मनातली यांची जी काही सुखदुःख आहेत ही माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहेत आणि ती दूर करण्याचं काम तुम्हाला जास्त करायचं आहे जे मी नेहमी सांगतोय आम्हाला एक जमाना असं वाटत होतं की देश मजबूत करायला पाहिजे असेल तर देशामध्ये एका पक्षाचं सरकार पाहिजे पण आता मीच तुम्हाला सांगतो की देशामध्ये एका पक्षाचं आणि एका व्यक्तीचं सरकार यापुढे येऊ द्यायचं नाही कारण संमिश्र सरकार जी होती अटलजीने उत्तम सरकार चालवलं मनमोहनजीने उत्तम सरकार चालवलं नरसिंह रावाने उत्तम सरकार चालवलं आणि त्याच काळामध्ये देश पुढे गेला आणि तुम्ही आम्हाला सांगताय घराणेशाही घराणेशाही जे काही बोंबलतायत अहो मोदीजी घराणेशाही बद्दल कोणी बोलायचं ज्याचं काहीतरी घराणे त्यांनी तरी बोलायला पाहिजे आणि अमित शाह आमच्या घराणेशाहीवरती बोलतायत उद्धव ठाकरेना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचं होतं म्हणून त्यांनी भाजपाशी युती तोडली अहो अमित शहाजी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचं असेल तरी जनता करेल तुमच्या आशीर्वादाची पर मला अजिबात गरज नाहीये पण मा पण मुख्यमंत्री पद म्हणजे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचं अध्यक्षपद नाही जे तुमच्या तुम्ही जय तिकडे बसवलं तसं ते अध्यक्षपद नाही आहे त्याच्यासाठी निवडणूक घ्यावी लागते आणि ही जनता ठरवणार आहे आज मी तुमच्या समोर आलेलो आहे शिवसेनेची गद्दारी केलेली गद्दारी झालेली आहे शिवसेनेचं चिन्ह नाव मोदी आणि शहानी त्यांचे जे चाकर आहेत निवडणूक आयोग त्यांच्या माध्यमातून गद्दारांना दिलेलं आहे मी तुमच्या न्यायालयात आलो मी तुमच्याकडे न्याय मागायला आलेलो आहे न्याय देणार आहेत की नाही तुम्ही मला ते मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे याच वर्ध्यामध्ये नरेंद्र मोदी बोलले होते की उद्धव ठाकरेची सेना ही नकली सेना आहे तुम्ही इकडे जमलाय किती शिवसैनिक आहात किती नकली आहेत हेच ते हात मोदीजी याच हाताने तुम्हाला दिल्लीचं तक्त दाखवलं होतं तेच हात आता तुम्हाला दिल्लीच्या तक्तावरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाचा तुम्ही गैरवापर करता आहात अरे ठीक आहे उद्धव ठाकरे म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले एक तरी विचार सोडले की मी तुम्हाला विचारतोय जो जो माझ्या महाराष्ट्राच्या हिताच्या आड येईल त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही हे बाळासाहेबांची शिकवण घेऊन मी पुढे चाललेलो आहे आता तुम्ही जर का म्हणजे ते आडवे येणार असतील तर त्यांना सुद्धा सफा चाट करण्याचं काम सुद्धा पवित्र काम तुम्हाला करावं लागेल आणि काल मी एक पत्रकार परिषद घेतली तुम्हाला माहिती आहे पाहिलेत काय विषय होता जरा मोठ्याने संजय जी मैं आपको बताना चाहता हूं ये राम का राम लेकर सब जगह पर भगवान के नाम पे दे दे बाबा करके घूम रहे वोट दे दो भगवान के नाम पे दे दो अरे आम्ही सुद्धा जयश्रीरा बोलतो आम्ही सुद्धा बजरंगवाली की जय बोलतो पण ज्या पद्धतीने मोदीजींनी कर्नाटकात कर प्रचार केला ज्या पद्धतीने अमित शहानी मध्य प्रदेशमध्ये प्रचार केला तसा प्रचार आम्ही केलेला नाही आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती मत मागत असतो आणि काल यांचा जो महाराष्ट्र द्वेष आहे अरे ठीक आहे तुम्ही उद्धव ठाकरेंना संपवायला निघाला तुम्ही शरद पवारांना संपवायला निघालात पण तुम्ही आमच्या दैवताना सुद्धा त्यांची नावं पुसरले गालात माझ्या त्या प्रचार गीतामधलं मशाल गीतामधलं जय भवानी हा शब्द जो आहे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आमची आहे तुम्हाला माझ्या भवानी मातेबद्दल एवढा आता आणि हे संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार केंद्रातून आपल्याला आता खाली खेचावंच हो लागेल मोदी सगळीकडे फिरतायत अमित शाह सगळीकडे फिरतायत सगळीकडे जय श्रीरामचा नारा देत आहेत बरोबर आहे कारण त्यांचं आता कसं चाललंय आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा हे त्यांचं चाललेलं आहे गावी चालले आहेत माझ्या महाराष्ट्रामधले येणारे आणि असणारे उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन गेलात गे। माझ्या विदर्भामध्ये बेकारी वाढते शेतकऱ्यांच्या घरामध्ये म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की अनेक वेळा मी शेतकऱ्याच्या बांधावर गेलो तेव्हा शेतकरी मला विचारतो की उद्धवजी आमच्या घरामध्ये खायला दाणा नाहीये मग मोदीजी तुमची अवस्था अशी झालेली आहे दिला नाही दाणा पण मला बाजीराव म्हणा मला बाजीराव म्हणा अरे काय तुमची कुवत दहा वर्ष तिकडे बसला विदर्भाचे पालक म्हणून तुमचे इथले सगळे नेते पलीकडचे गडकरीजी दहा वर्ष केंद्रात बसलेत पण एक तरी उद्योग या केंद्र सरकारने माझ्या विदर्भामध्ये आणला का हे तुम्ही त्यांना विचारा आणि मी तुम्हाला विचारतो एक तरी उद्योग आणला सगळे उद्योग गुजरातला सगळे उद्योग गुजरातला मग उद्योग गुजरातला घेऊन जात असाल तर मोदीजी आता वेळ आले तुम्ही सुद्धा गुजरातला परत जा परत जा आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकच सांगतो की या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत निर्धार तुम्ही केला पाहिजे आणि विजयाच्या मेळाव्याला मी पुन्हा येणार आहेच म्हणजे मी आता पुन्हा येईन पुन्हा येईन बोलत नाही कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात येताना पाय होऊन येतात पण तुमच्या विजयाच्या मिरवणुकीला मी आल्याशिवाय राहणार नाही आणि अमरजी मी तुम्हाला परत विनंती करतोय प्लीज तुम्ही तुमचं भाषण भाषण कंटिन्यू करा माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि इथे शिवसैनिक किती आले बस प्रत्येकाने इमाने इकबारे अमरजींचं काम केलंच पाहिजे आणि अमरजी आपला माणूस आहे याला विजयी केल्याशिवाय आता शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही ही शपथ घ्या आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो पण मला तुम्ही वचन दिले अमरजींचं भाषण होईपर्यंत इथून कोणी हळणार नाही त्याच्याप्रमाणे इथे सगळेजण मला थांबले दिसले पाहिजेत कारण असं म्हणा हा माझा तुम्हाला आदेश आहे शिवसैनिकांना आदेश आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही बघा